रिम रिमझिम चालू तर झाली होती पावसाची, त्यामुळे आम्हाला आहे ना इथे हे गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे, इथे जागा भेटली, खूप छान वाटलं आणि त्यांनी खूप छान मस्त आम्हाला सर्व काही दाखवलं. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मग अशी मी केसांना मेहंदी लावून आली होती ना, तर आता केस धुतले मी, आंघोळ केली आणि पूजा आहे ना आता चपात्या बनवते. पूजा आज मला आहे ना मदत करते कारण खूप उशीर झाला आज स्वयंपाकाला. आणि इथे मी कुकरमध्ये ना मस्त मुगाच्या डाळीचा खिचडी भात टाकलेला आहे. काल रात्री मी पूजासाठी केला होता, तिला खूप आवडला, तिने आज मला पुन्हा करायला लावला.
हॉटेलच्या दाल खिचडीपेक्षाही टेस्टी होता तो, खूपच सुंदर होता ना. नाही का कसं आता डाएटमुळे मला लाईट लाईट खायचंय ना, मग चपाती नको आता दोन दोन टाइम, म्हणून मग
चपाती खात नाही पूजा, एक टाइमच चपाती सकाळी खाते पूजा. खिचडी भात पूजाला मला राहुलला पण आवडतो खिचडी भात. तर चला आज जरा घाई गडबडीमध्ये सर्व काही पटापट आवरून घेणार आहे, कारण आज आम्हाला जायचं आहे कुठेतरी. <laughs> पूजा पण आमच्या सोबत आहे खास.
त्यामुळे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा, तुम्हाला खूप छान नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे आज.
हम्म चला आता मी ना पूजाच्या चपात्या झाल्यानंतर आमरस बनवून घेते. हा
झालं माझं दूध.
पाणी जास्त टाकलं ना कमी करते थोडा गॅस, कारण शिट्टीतून पाणी येतंय.
हम्म
पूजाला आणि राहुलला आहे ना दोघांना पण पातळ खिचडी भात आवडतो, असा दाल खिचडा कसा होता हॉटेलचा तसा ना ग, असा पातळ.
हो
त्यामुळे मग थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकलं ना ते थोडं शिट्टीतून वरती येतं. फॅन वाढवते आणि केस जरा सुकवते, कारण टॉवेल बांधलेला आहे मी केसांना. तुम्हाला माझे केस पण दाखवणार आहे मी, कलर झाले की नाही. टुपनाईच्या लाईटमध्ये हे बघा, आता जास्त व्हाईट व्हाईट दिसत नसेल, मला तर नाही दिसत आहे, पण तुम्हाला दिसते असेल मोबाईलमधून. थोडेसे सुकवते फॅन खालीच, खूप छान वाटतंय, मस्त थंडगार, गरम पण होतंय ना भरपूर.
वाजले मम्मी.
आता वाजले दहा. पूजा एक किती अर्धाच तास आहे आपल्याकडे पूजा, होईल का पटकन?
समस्या असं असा खूप आवडतो मला असा दाल खिचडा. मी रोज पण तू दिला ना मम्मी तरी मी रोज खाईल.
भात खाणं चांगलं नाही एवढा, पण कधीतरी ठीक आहे.
भात लवकर जिरतो आणि चांगला असतो.
पप्पांना दे ना.
आता आमची तयारी झालेली आहे, निघायचंच आहे. पावणे अकरा वाजले, अकराची बस आहे आमची. पूजा पण येते आमच्यासोबत, राहुल, मी आणि आमचे जावई. तर आम्ही चौघं चाललोय. मिस्टर आहे घरी, घर सांभाळायला कोणतरी पाहिजे ना. <laughs>
मम्मी, पाण्याची बॉटल घ्या बरं का आपल्याला.
हम्म पूजा पाण्याची बॉटल भर ग जारमधून.
अं, काय माहिती नाही.
पप्पा येत आहे ना? मिस्टर येत आहे आम्हाला सोडवायला, बसमध्ये बसून द्यायला. मिस्टरांना पण घेतलं असतं, पण त्यांना उद्या काहीतरी काम आहे, त्यामुळे मग ते राहिले घरी.
मळ्यात काम आहे ते रस्त्याचं.
मग चला, अकरा वाजले आम्हाला निघायला.
या फेरून या फेरून या.
फिरायला.
ए तुम्ही पाय पाय जाताय का?
हा, पप्पांसोबत.
चला. आज आम्ही कुठे चाललो, कशासाठी चाललो, सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. बसचं रिझर्वेशन राहुलने आधीच केलेलं होतं. तिकीट वगैरे हातात घेऊन बघतोय तो, बस कुठपर्यंत आली ते चेक करत होता. आणि आमच्यासोबत आमचे जावई पण येणार होते. पूजाने त्यांना फोर्स केला, त्यामुळे ते पण आले.
सांभाळा काम.
कुठं चालले? थांबा, आम्हाला बसमध्ये बसून द्या ना.
महाबळ
डास चावू राहिले, मच्छर चावताय.
काय करता पप्पा?
आम्ही ना कधी चालू आहे इथे, पण बसची वाट बघतोय, बस आलीच नाही. काय रे?
काय नाही, तिकडं बसू ना आपण.
तिकडे खूप डास आहे.
नको बाबा, तिकडं खूप डास आहे, मच्छर आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे उभे आहे. येईल आता पाच ते दहा मिनिटामध्ये बस येईल. साडे अकरा वाजत आले ना रे.
हो.
अर्धा तास झालाय आम्हाला रस्त्यावरती, आम्ही उभे येऊ.
किती
ठीक आहे.
किती
बरं ना,
काय
नीचे नाही क्या जगा?
मी जायचं वरती सपोर्ट घेतो, सपोर्ट घेतो जाई ना.
वर्षाल.
बापरे, नाही जमत आहे मला.
हळू हळू हळू.
येईल का?
थांब, तू तुझ्या या साईडने.
एवढ्या वरती जाय जागा दिली आम्हाला. आता मी वरती कशी जाऊ? अशी जाऊ बस का? बापरे, चढायचं उतरायचं खूप अवघड आहे. आली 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 एकदाची.
बसली का? येऊ का वरती आता?
ये ना, ये ना माझ्यासोबत.
मला येता नाही येणार, शूटिंग नको घेऊ, मी येते.
बसलो आता आम्ही बसमध्ये आणि बस पण सुरू झाली आहे.
गुड मॉर्निंग. सकाळ झाली आता, जायचंय आता. रात्री बसमध्ये बसल्यानंतर जवळपास सात ते आठ तासाचा प्रवास आमचा बसमध्ये झाला. झोप काही व्यवस्थित झालीच नव्हती, कारण बसमध्ये एवढी मला झोपच लागली नाही. डोकं थोडं जड झालं होतं. आणि आता तुम्हाला समजलंच असेल रिक्षा बघून आम्ही कुठे आलो आहे, तर आम्ही आलो आहे सुरतला. तर हां, पहिले पण मी एकदा आहे ना सुरतला आली होती साडी शॉपमध्ये, तर ॲड करण्यासाठी. आज पण मला तेच काम होतं, ॲड करण्यासाठीच मी आली आहे. आता बऱ्याच ताईंना आवडत नाही प्रमोशन व्हिडिओ बघायला, पण ज्या ताईंना आवड असेल त्यांनी बघा. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की गुजरात राज्यामध्ये सुरत शहर येतं. सुरत हे खूप मोठं शहर आहे आणि खूप छान आहे. तर या शहरामध्ये ना सर्वात जास्त साडी तयार होते, कारण लेडीज वेअर कपडे असतात ना, साडी, लेहेंगे, तर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपलब्ध होतात. तर याच्या मोठ्या मोठ्या कंपन्या पण आहे सुरतमध्ये ना. तर घरगुती बायका घरी बसून पण साडीवरती हँडवर्क किंवा मग काही वर्किंग काम असेल ते करतात, म्हणजे घरबसल्या त्यांना काम मिळतं. आणि ह्या शहरामध्ये बाहेरचे खूप लोकं पण येतात काम करण्यासाठी, त्यामुळे हे शहर आहे ना खूप प्रसिद्ध आहे कपड्यांच्या मार्केटसाठी. तर आता आम्ही चाललो आहे हॉटेल बघतोय, कारण रस्त्याने दोन चार हॉटेल बघितले आम्ही, तर खूप रेट सांगत होते. आम्हाला फक्त एक दोन तास थांबायचं होतं, पण पंधराशे, दोन हजार, तीन हजार असे रेट सांगत होते. आम्ही ना आता सुरतमध्ये आलोय आणि इथे रूम बघतोय वरती.
लय घाम आला का तुला?
लय गरम झालंय, इतकं गरम होतंय सकाळी सकाळी, तेव्हा दुपारी कसं होईल, खूप गरम झालंय. चालत चालत आलो ना त्यामुळे. आता बघू इथे आम्हाला रूम भेटते की नाही. सकाळचे साडेसात वाजलेले होते. आम्ही तीन चार हॉटेल बघितली. त्यानंतर वातावरण पण थोडं चेंज झालं. सकाळी सकाळी खूप गरम होत होतं, पाऊस येण्याची शक्यता वाटत होती. वातावरण एकदम असं काळभोर आणि ढगाळ झालेलं होतं. तर म्हटलं चला एका ठिकाणी ना स्टॉप होता रस्त्याच्या मधोमध, तर त्या ठिकाणी आम्ही सर्वजण थांबलो. आणि वरती पण ढग असे काळे काळे झालेले होते, पावसाचे थेंब यायला सुरुवात झालेली होती. त्यामुळे मग बाजूला इथे आडोशाला बसलोय. तर हा स्टॉप आहे रस्त्याच्या मधोमधच आहे. मस्त सकाळी सकाळी पावसाची रिमझिम चालू झाली आहे. खूप म्हणजे खूप भयंकर गरम होत होतं, काळे काळे ढग झाले वरती आणि पाऊस सुरू झालाय. पाऊस सुरू झाल्यामुळे आम्ही ना इकडे बाजूला आलोय हॉटेलमध्ये, म्हणजे हॉटेल नाही आहे, काहीतरी हेड ऑफिस आहे. तर इथं बघतोय रूम.
दोन तीन हॉटेल बघितल्यानंतर पाऊस चालू झाला आणि कुठे दुसरीकडे जाता येईना, तर एका ठिकाणी ना एक ऑफिस होतं, म्हणजे गव्हर्नमेंटचंच आहे हे, हॉटेल नाही आहे. तर इथं जावई आले आणि त्यांनी त्यांना विचारलं की आम्हाला फक्त एक तासासाठी रूम हवी आहे फ्रेश होण्यासाठी, तर ते पण लगेच हो बोलले. आणि गव्हर्नमेंट असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्यांनी आमच्याकडून चार्ज घेतला नाही, पैसे मागितले नाही. आतमध्ये आल्यानंतर पण ऑफिस खूप मोठं होतं, वरती रूम होते. तर आम्ही वरती आल्यानंतर मग पूजा आणि मी आम्ही एका रूममध्ये तयार झालो, फ्रेश झालो. आवरलंय आता आमचं पॅकिंग.
अहो, हे यांचं ना खूप मोठा प्रोडक्ट प्रोडक्ट करताय आतमध्ये, ते आता आम्हाला दाखवलं.
हा का,
हम्म.
कंपनी एकदम भारी बघ.
छान आहे ना.
हे मोबाईल आतमध्ये माणूस.
कोणतं ऑफिस आहे हे? सर्व भाजीपाला फळभाज्यांचेच फोटो आहे ना इथं.
अगं ते लोणचं बिनचं सगळं बनवलं.
हा का. राहुल आणि जावई दोघे पण तयार झाले आणि त्यांना त्या सरांनी ना खूप सारी माहिती पण दिली, इथे काय बनतो काय नाही सर्व काही बघितलं त्यांनी. पूजा आणि मी आम्ही दोघी रेडीच होत होतो. तर इथं तुम्हाला हे पोस्टर दिसत आहे बघा, इथे सर्व काही म्हणजे फळभाज्या भाजीपाला असतो ना त्यापासून पावडर वगैरे तयार केलेले आहे, म्हणजे त्या दुसऱ्या देशामध्ये पण जातात. तर कंपन्या आहे त्यांच्या मोठ्या मोठ्या. हे बघा सर्व काही मशिनरी वगैरे फोटो इथे तुम्हाला दाखवते मी. तर हे सर्व काही गव्हर्नमेंटचं होतं आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे आपल्याच देशामध्ये आपण दुसऱ्या राज्यामध्ये जरी गेलो ना तर तिथले लोकंसुद्धा आपला खूप आदर करतात, खूप सन्मान देतात आपल्याला. पाऊस पण गेला आणि खूप छान मस्त फ्रेश वाटतंय. आम्ही पण फ्रेश झालो. चला आता कुठेतरी जाऊन नाश्ता वगैरे बघणार आहे राहुलांना, पूजाला, जावयांना त्यांना. चला, मला तर एवढ्या सकाळी काही भूक लागत नाही, पण त्यांना नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि ऊन पण पडलंय छान मस्त पाऊस गेल्यानंतर. रिम रिमझिम चालू तर झाली होती पावसाची, त्यामुळे आम्हाला आहे ना इथे हे गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे, इथे जागा भेटली, खूप छान वाटलं. आणि त्यांनी खूप छान मस्त आम्हाला सर्व काही दाखवलं तिथे. तिकडे कशाला चाली? आपला राहुल आणि पूजा दोघे पण आहे ना आता फोटोशूट करताय इथे. हे बघा, झाली सुरुवात तिची फोटोशूट करायला. चाफ्याचं फुल आहे, चाफ्याचं झाड. छान आहे.
नंदी
बघ इथे सेंटरला उभी राहू मी.
कुठे?
बाय.
<laughs> माझा असं काही
हा, इथून अण्णा इथं सेंटरला थोडं.
आपण फोटोशूट करायला आलोय का? <laughs>
पाऊस पडून गेल्यानंतर सगळीकडे निसर्गरम्य वातावरण झालेलं होतं. ऑफिसच्या बाहेर आहे ना खूप मोठं गार्डन होतं, त्या ठिकाणी खूप सारी हिरवळीच दिसते, जिकडे तिकडे मस्त झाडं झुडपं लावलेली होती. आणि आपल्या पूजाला कुठेही गेल्यानंतर एखादा चांगला पॉईंट दिसला की लगेच ती सुरू होते फोटोशूटला. रिक्षामधून उतरल्यानंतर मग मुलांना नाश्ता करायचा होता. दोन तीन हॉटेल बघितली पण काही व्यवस्थित तिथे नव्हतं. शेवटी एका हॉटेलमध्ये इथे आलो. मला तर काही नाश्ता करायचा नव्हता, मी फक्त चहा घेणार होती, कारण सकाळी सकाळी मला लगेच खायला चालत नाही. पण मुलांना भूक लागली होती, तर मग त्यांनी त्यांच्यासाठी कचोरी आणि समोसा वगैरे मागवला, कारण इथे काही नाशिकसारखी मिसळपाव वगैरे पुरी भाजी काही मिळत नव्हती. त्यामुळे मग मुलांना जे भेटेल तेच खावं लागलं. तर कचोरी पण खूप छोट्या साईजमध्ये होती, समोसाही खूप छोट्या साईजमध्ये. आणि पूजाने तिच्यासाठी खमण ढोकळा मागवला, तर तोही पण एवढा काही व्यवस्थित लागला नाही, पण मुलांनी खाल्लं तसंच थोडंफार. आणि नंतर मग चहा वगैरे राहुलने टेस्ट करून बघितला आधी, त्यानंतर मग बाकीच्यांनी आम्ही सर्वांनी घेतला आणि तिथे नाश्ता केला थोडा थोडा. आणि त्यानंतर मग आम्ही कुठे गेलो, काय काय बघितलं, सर्व काही बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ येईल तुम्हाला, तेव्हा बघा. आता हा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना बाय बाय.